टप्प्यातील प्रचार हा रविवारी थंडावणार आहे. रविवारी नेत्यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचा Kolhapur मध्ये Roadshow होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रासह अकरा मतदारसंघामध्ये सात मे रोजी मतदान होणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे सात मेला होणार आहे आणि आज प्रचाराचा प्रचार सभांचा शेवटचा दिवस आहे. तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा आज थंडावणार आहे. Kolhapur मध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा पथयात्रा सुरू आहे. आपण ही ताजी दृश्य पाहू शकतो. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची पथयात्रा ही Kolhapur मध्ये सुरू आहे. असंख्य कार्यकर्ते यावेळी या पथयात्रेदरम्यान एकत्र झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील इथे ठेवण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रासह अकरा मतदारसंघांमध्ये सात मेला मतदान होणार आहे आणि त्या दृष्टीने प्रचारांचा धडाका सुरू आहे. ठिकठिकाणी पथयात्रा होत आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांची ही पथयात्रा Kolhapur मध्ये होते आहे. मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांची चोख व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. मोठ्या उत्साहामध्ये ही पथयात्रा पार पडली जाते.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये.
मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा Kolhapur मध्ये Roadshow आपल्याला पाहायला मिळतोय. ही तिथली ताजी दृश्य आपण पाहतो आहोत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यांची ही प्रचार यात्रा, यांचा हा Roadshow संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेला आहे. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde हे आता मैदानात उतरले आहेत. शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde आता मैदानात उतरलेले पाहायला मिळत आहेत. Kolhapur मध्ये हा Roadshow होतो आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, Kolhapur मध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हे आता प्रचारामध्ये उतरलेले आहेत. संजय मंडलिक यांचा प्रचार करण्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची ही रॅली निघते. कशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन इथे केलं जात आहे?
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ Kolhapur शहरामध्ये मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलंय.
जी
दसरा चौकातून रॅलीची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आता ही रॅली मुख्य रस्त्यावरून फिरून दसरा चौक मार्गे परत दसरा चौकातही विसर्जित होणार आहे. यामध्ये Kolhapur शहरातील शिवसैनिक आणि भाजप आणि मित्र पक्षाचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत, परंतु जास्त राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली असल्यामुळे शिवसेनेचे पदाधिकारी सगळ्यात जास्त उपस्थित आहेत आणि राजेश क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाने आत्ताच ही रॅली सुरुवात झालेली आहे.
जी जी या पथयात्रेमध्ये, या रॅलीमध्ये कोण कोण उपस्थित आहेत मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या व्यतिरिक्त?
जान्हवी, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण आणि शहर प्रमुख शिवाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली आहे. शिवसैनिक सगळे कडवट शिवसैनिक हे या रॅलीमध्ये उपस्थित आहेत. जान्हवी.
जी, शाहू महाराज छत्रपती यांचा देखील प्रचार तिथे सुरू आहे. कशा पद्धतीने हा प्रचार सुरू आहे?
छत्रपती शाहू महाराज छत्रपती यांचा आज प्रचाराचा सगळ्या तोफा थंडावलेल्या आहेत, त्यांच्या भेटीगाठी चालू आहेत.
जी
त्याचबरोबर Kolhapur मध्ये आज नाना पटोले आहेत, विजय वडेट्टीवार आहेत. आज नाना पटोले दुपारी पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. जान्हवी.
जी जी धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. Kolhapur मध्ये संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde यांची ही पदयात्रा निघालेली आहे. राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा निघते आहेत. शिवसेनेचे आमदार संजय मंडलिक यांच्या यांच्यासाठी ही प्रचार यात्रा ही हा Roadshow निघालेला आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde आता मैदानात उतरलेले आहेत. मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते जमा झालेले आहेत आणि शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. आज रविवार असल्याने रविवारी आज संध्याकाळपर्यंत प्रचाराच्या तोफा थंडावणार आहे. तिसऱ्या टप्प्यातील मतदान हे सात मे रोजी घेण्यात येणार आहे. पश्चिम Maharashtra सह अकरा मतदारसंघामध्ये हे मतदान होणार आहे. तर तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा आज थंडावणार आहे. दरम्यान Kolhapur मध्ये मुख्यमंत्र्यांचा हा Roadshow होतोय. संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde मैदानात उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सात मे ला होणाऱ्या मतदानासाठी आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत थंडावणार आहे. दरम्यान हा Kolhapur मध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा Roadshow होत आहे.